मंत्रिपदाचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील, श्रीकांत शिंदे यांची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्व खासदारांचे आभार, त्यांनी विश्वास दाखवला, काम करत राहीन. दहा वर्ष लोकसभेत आहे, समन्वय साधून काम करेन. कालपासून भरपूर फोन आले, मला मंत्रिपद द्या असं लोक म्हणतायत. पक्ष संघटना वाढवण्यात मला जास्त रस आहे. आमच्या पक्षात मेरिटप्रमाणे मंत्री बनेल, एकनाथ शिंदे सांगतील तो मंत्री बनेल. घराघरात पक्ष पोहोचवायचा आहे. मी खूप समाधानी आहे, तिसऱ्यांदा खासदार झालोय. हा निर्णय एकनाथ शिंदेंचा असेल. मला विचारलं तर मी सरळ सांगणार, मला रस नाही, मला पक्ष वाढवायचा आहे. त्यांना ठाकरे साडेचार टक्के मत आहेत, भविष्यात तेही जातील. हा प्रश्न मुख्यमंत्री यांना विचारा, ते जास्त माहिती देऊ शकतील. त्या सगळ्या गोष्टी कोर्टात आहेत. आपण आरक्षण दिलंय. मागच्या अडीच वर्षात आमचं महायुतीचं सरकार पडणार अशी स्वप्न यांना पडत होती, पण तसं झालं नाही. त्यांना मुंगेरीलालचे हसीन सपने पडत होते, त्यांना स्वप्न पडू देतात, काही गैर नाही. मुळात यांना मराठी माणसांनी, मुंबईकरांनी नाकारलंय. केवळ साडेचार टक्के मतदान हे त्यांना मिळालंय. मतांमध्ये जिंकून आले, ज्यांच्या मतांवर ते जिंकून आले ते टेम्पररी वोट बँक आहे. भविष्यात त्यांच्यासाठी हे धोकादायक आहे. मराठी मुंबई.
अरे सगळे मध्ये येणार कॅमेराच्या.
काय विषय काय तुमचा?
सर, साहेब, गटनेतापदी तुमची नियुक्ती झालेली आहे. ए रोल का दादा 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 थोडस, दादा दादा थोडस बस.
आराम से हो जाओ भाई, शांत हो, आराम
ओके.
आता उधर.
अ, साहेब, अ, गटनेतापदी तुमची नियुक्ती झालेली आहे. मोठी जबाबदारी खरं तर तुमच्यावर सोपवण्यात आली आहे.
नाही, खरं तर मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी खासदार त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावरती एक मताने जो आहे तो विश्वास दाखवला आणि शिवसेना संसदीय दलातील नेता म्हणून मला सगळ्यांनी निवडलं आणि ही नवीन जबाबदारी स्वीकारल्यानंतर सभागृहामध्ये जे आहे हे पक्षाचं काम कसं चांगलं होईल याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने जे आहे आणि प्रामाणिकपणे जे आहे हे काम करत राहील.
पण इतकी मोठी जबाबदारी आहे आणि अनेक खासदार अ, आहेत, तर कशा पद्धतीने हे कॉर्डिनेशनची जबाबदारी असेल, सगळ्यांशी समन्वय साधण्याचं एक मोठं
गेले आता दहा वर्ष पार्लमेंटमध्ये आहे, लोकसभेमध्ये आहे, हे सगळ्या प्रक्रिया जी आहे ती जवळून पाहिलेली आहे आणि नक्कीच चांगलं काम जे आहे हे यावेळेस एन डी एच्या सरकारमध्ये, आत्ताच्या सरकारमध्ये सगळ्यांबरोबर समन्वय साधून, सगळ्या पक्षांबरोबर समन्वय साधून जे आहे हे पक्षाचं काम अधिक प्रभावीपणे कसं होईल, सगळ्या खासदारांना एकत्र घेऊन सगळ्या खासदारांकडून पण चांगलं परफॉर्मन्स कसं होईल याची जबाबदारी देखील माझी असेल.
अ,
श्रीकांतजी, काही लोकांना मंत्रिपदासाठी कोणाची नावं चर्चेत आहे, तुम्हाला ते तुम्ही देखील मंत्रिपद मिळावं यासाठी तुमचेच खासदार विनंती करतात.
तुमचंही नाव चर्चेमध्ये मंत्रिपदाच्या एकूण रेसमध्ये.
मी कालपासून मला भरपूर फोन आले, मी आजही पाहिलं की काही खासदार जे आहेत, काही आमदार जे आहेत म्हणतायत की बाबा मला जे आहे हे मंत्रिपद द्या. मला वाटतं मला जे आहे हे पक्ष संघटना जी आहे ही वाढवण्यामध्ये, पक्षासाठी काम करण्यामध्ये जास्त रस आहे.
दहा वर्षाचा अनुभव जो आहे हा माझ्या पाठीशी आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही जबाबदारी नवीन गटनेत्याची दिलेलीच आहे. जर मंत्रिपदाचं तुम्ही म्हणालात की बाबा मंत्रिपद मला जर पर्सनली विचारलं की तुम्हाला मंत्री व्हायला वाव आवडेल का, मी माझं उत्तर असेल की आमच्या पक्षामध्ये जे आहे हे जे जे मेरिट असेल तो मेरिटनुसार जे आहे हे मंत्री बनेल. ज्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मंत्री करतील, आदेश देतील तो मंत्री होईल. मला पक्षाचं काम, संघटनेचं काम तळागाळापर्यंत घेऊन जाण्यामध्ये जास्त रस आहे. पक्षासाठी पक्ष बांधणी जास्तीत जास्त ग्रामीण भागापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत कशी होईल त्याच्यासाठी मला येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे काम करायचं आहे. मला मी खूप समाधानी आहे की तिसऱ्यांदा खासदार ज्या लोकांनी मला जबाबदारी दिली, तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा मी खासदार झालोय, खूप समाधानी आहे. मागे वळून पाहिलं की दोन हजार चौदा आठवतं की तेव्हा सत्तावीसव्या वर्षी जे मी खासदार झालो, आज दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्यांदा खासदार होतोय. मला वाटतं खूप कमी लोकांच्या नशिबामध्ये हा योग येतो आणि खासदार म्हणून चांगलं काम मतदारसंघासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, देशासाठी असेल हे करत राहीन मी. अल्टिमेट निर्णय जो आहे हा माननीय मुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत हे घेतील आणि मला वाटतं ते नेहमी जो निर्णय घेतात हा मेरिटनुसार जो आहे हा निर्णय घेत असतात. आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे नेते आहेत, खासदार आहेत, ज्यांचा एक्सपिरियन्स असेल, खूप वर्ष जे आहे पक्षासाठी त्यांनी काम केलं आहे आणि मला वाटतं त्याच्या हिशोबाने जे आहे हे शिंदे साहेब योग्य निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेतील.
शिवसेनेचे किती मंत्री असतील? शिवसेनेचे किती मंत्री असतील?
तरुण नेतृत्वाला संधी देणार म्हणून तुमचं नाव विशेष चर्चेत आहे, कारण तुम्ही हॅट्रिकही केली आणि तरुण नेतृत्वही आहात.
बघा, मला वाटतं हा सर्व अधिकार जो आहे हा शिंदे साहेबांना आम्ही दिलेला आहे. पण मी वारंवार तेच सांगतोय तुम्हाला, मला जर विचारलं तुम्ही की मला जर शिंदे साहेबांनी विचारलं तुला मंत्री व्हायचं आहे का, मी सरळ सरळ जे आहे हे त्यांना सांगणार की मला मंत्री होण्यामध्ये बिलकुल रस नाही. मला पक्ष संघटना, पक्षाचं काम हे तळागाळापर्यंत घेऊन जाण्यामध्ये जास्त रस आहे. पक्ष कसा वाढेल, आज आपण जर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल की फक्त दोन वर्षामध्ये जे आहे हे शिवसेनेला चांगलं यश जे आहे हे मुंबई असेल, मुंबईच्या बाहेर असेल, महाराष्ट्रामध्ये मिळालं. जी वोट बँक होती वीस टक्क्याची, एकोणीस टक्क्याची शिवसेनेची ओरिजिनल, त्याच्यामधून साडे चौदा टक्के जे आहे हे मतदान जे आहे हे आमच्या बाजूने, आमच्यावरती लोकांनी विश्वास दाखवला आणि जे बाकी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, आयडिओलॉजी सोडलं, त्यांच्या वाट्याला फक्त साडेचार टक्के मतदान आलं. येणाऱ्या काळामध्ये ते साडेचार टक्के मतदान जे राहिलेलं आहे ते देखील आमच्या बाजूला जे आहे येईल आणि येणाऱ्या विधानसभेला चांगलं यश कसं मिळेल याच्यासाठी पूर्ण ताकदीने जे आहे हे आम्ही काम करू.
शिवसेनेला किती मंत्रिपद?
मिळते शिवसेनेला.
मला वाटतं हा प्रश्न जो आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना तुम्ही विचारला पाहिजे.
शिवसेना तुमचे खासदार नरेश म्हस्के म्हणतात की उद्धव ठाकरेंचे दोन खासदार जे आहेत ते तुमच्या
सर, हिंदी में आना चाहेंगे, आप दिल्ली दौरे से लौटे हैं.
संपर्कात आहे.
संपर्कात आहेत, थेट मुख्यमंत्र्यांशी संपर्कात आहेत.
मला वाटतं त्यांना तुम्ही जर विचारलं, मला त्याच्याबद्दल जास्त बोलायचं नाही.
श्रीकांत जी, दिल्ली दौरे से आप लौटे हैं और आप, आपको चूज भी किया गया, इलेक्ट किया गया है फ्लोर लीडर, कैसे देखते हैं आप?
फ्लोर लीडर के तौर पर जो है माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब और सभी हमारे एमपीज जो है उन्होंने एक विश्वास दिखाया है. आ, तीसरी बार चुनकर आने के बाद आ, फ्लोर लीडर उन्होंने मुझे चुना है और फ्लोर लीडर के तौर पर अच्छा काम सभागृह में हो, लोकसभा में हो, इसके लिए पूरी ताकत से जो है हम लोग सभी लोग सबको साथ में लेकर जो है काम करेंगे.
कल प्रधानमंत्री शपथ लेने वाले, श्रीकांत जी, कल प्रधानमंत्री शपथ लेने वाले हैं,
अपोजिशन इस बार सामने होगा श्रीकांत जी, खासकर स्ट्रॉन्ग अपोजिशन सामने होगा. आ, हो सकता है कि Rahul Gandhi as a leader of the opposition वहां पे सामने हो.
तो फिर क्या फर्क पड़ता है उससे?
किस तरीके से आपकी स्ट्रैटेजी, क्योंकि अब तक अपोजिशन उतना स्ट्रॉन्ग आपके लिए कभी रहा नहीं, लीडर ऑफ अपोजिशन नहीं रहा.
देखिए, ऑपोजिशन की ज़्यादा ना सोचकर हमारा परफॉर्मेंस कैसे होगा एनडीए का, हर एक मंत्री का, उसके ऊपर हमारा फोकस रहेगा. देश के लिए हम लोग अच्छे निर्णय किस प्रकार से ले सकेंगे, युवाओं के लिए निर्णय कैसे ले सकेंगे, महिलाओं के लिए निर्णय कैसे ले सकेंगे, किसानों के लिए. तो मुझे लगता है कि हमारा पूरा ध्यान जो है हमारे परफॉर्मेंस पे रहेगा और गए दस सालों में जिस तरीके से हम हम लोग ने हम एनडीए ने परफॉर्म किया है उससे अच्छा ही परफॉर्म जो है आने वाले पाँच सालों में करेंगे, क्योंकि तीसरी बार मोदी जी जो है प्रधानमंत्री बनने जा रहे हैं. ये खुद में एक इतिहास है कि तीसरी बार जो है लोगों ने उनको चुना है, तीसरी बार जो है एनडीए को उन्होंने चुना है. तो इस बार जो है एनडीए का परफॉर्मेंस जो है बहुत अच्छा होगा.
सर, सगळे सोयऱ्यांसाठी पुन्हा एकदा सगळे सोयऱ्यांसाठी पुन्हा एकदा जरांगे पाटील हे आंदोलन अ, करत असल्याचे आपल्याला पाहायला.
सर, ठाणे दिवा रेल्वे मार्गावरती अनेक बळी जात आहेत.
मला वाटतं त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्याच्यामध्ये मराठा आरक्षणामध्ये आरक्षण दिलेलं आहे, आता कोर्टामध्ये विषय आहे, येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करू.
ठाकरे
सर, ठाणे
प्रधानमंत्री का शपथ लेने वाले, कैसे देखते हैं आप?
गटाचे नेते सांगतायत, ठाकरे गटाचे नेते सांगतायत की हे सरकार टिकणार नाही, काही दिवसातच पडेल.
आता हे ते जेव्हा हे सरकार बनलं ना राज्यामध्ये तेव्हापासून त्यांना स्वप्न ते पडतायत. तर मुंगेरीलाल के हसीन सपने हे तुम्ही ऐकलंय, मला वाटतं त्या स्वप्नामध्ये जे आहे हे त्यांना त्यांना जगू द्या. आणि मला वाटतं आत्ता त्यांची काय परिस्थिती झालेली आहे, ज्या ज्या सीट्स लोकसभा ज्या आहेत ह्या जिंकून आल्या त्या कुणाच्या वोट बँकमुळे जिंकून आल्या याचं आत्मपरीक्षण जर केलं तर त्यांना जे आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांची काय परिस्थिती होईल, ही परिस्थिती जी आहे ती आज त्यांना त्याची जाणीव जी आहे ती झाली तर बरं आहे, नाही झाली तर आजच्या सारखी परिस्थिती जी आहे ती उद्या असेंब्लीमध्ये नक्कीच होईल. कारण की एक वोट बँकची पॉलिटिक्स जी आहे ती या लोकसभेमध्ये केली, लोकांची दिशाभूल करण्याचं काम जे आहे ते त्यांनी या ठिकाणी केलं. म्हणूनच जे ओरिजिनल वोट बँक होते, ओरिजिनल मतदार जे होते शिवसेनेचे, ते आमच्याबरोबर राहिले, त्यांच्याबरोबर फक्त साडेचार टक्के झाले आणि बाकीचे जे वोट बँक पॉलिटिक्स केले तुम्ही ती वोट बँक जी आहे ती टेम्पररी येऊन तिथे अटॅचमेंट झाली तुम्हाला. आणि ज्या सीट्स मुंबईमध्ये पण जर पाहिल्या तुम्ही तर मराठी माणूस जो आहे हा शि- शिवसेनेबरोबर उभा राहिलेला आहे, आमच्याबरोबर उभा राहिलेला आहे. आणि ज्या ज्या सीट्स पडल्या त्या कुठल्या मोहल्ल्यामधून यांना मतदान पडलं त्याचं आत्मपरीक्षण जे आहे ते यांनी केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेसाठी महायुती पूर्ण ताकदीनिशी जे आहे हे काम करेल आणि महायुतीला जे आहे हे येणाऱ्या विधानसभेमध्ये चांगलं यश मिळेल.
उद्धव जी मेरे संपर्क में है।